सर्वांना नमस्कार. आपली शाळा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी बालभारती इयत्ता पहिली यातील 22वा पाठ माझे सोबती हा पाठ आज आपण इथे पाहणार आहोत आणि त्यात काही प्रश्न विचारले आहेत, त्यांची उत्तरही देणार आहोत. चला तर मग, इथे एक छोटासा दादा आहे आणि तो म्हणतोय की माझे सोबती कोण कोण आहेत ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर मुलांनो, इथे काही चित्र दिलेले आहेत, त्या चित्रांचे व्यवस्थित निरीक्षण करा आणि तिथे काही पाळीव प्राणीही दाखवलेले आहेत. मग त्या पाळीव प्राण्यांविषयी ह्या दादाने काय माहिती सांगितली आहे, ह्या मुलाने काय माहिती सांगितली ती पण आपण पाहूयात. चला तर मग, माझे सोबती. हा माझा मित्र पोपट, बोलतो कसा छान पटपट. आपल्याला माहिती आहे ना, पोपट बोलायचा प्रयत्न करतो ना, माणसांसारखा बोलतो पोपट. चला पुढे आहे, चिवचिव करत आली चिमणी, खेळ खेळते माझ्या अंगणी. चिमणी कशी करते? चिव चिव. आणि मग तो मुलगा सांगतो की माझ्या अंगणात ती खेळते. नंतर आहे, अंगणात आहे माझा मोती, रुबाब करतो पहा किती. मोती म्हणजे कोणाचं नाव असते मोती बरं? तर कुत्र्याचं. मग अंगणात बघा, त्याचा कुत्रा त्या मुलाच्या शेजारी बसलेला आहे. नंतर आहे, ही आहे माझी शेळी गुणी, चरायला जाते हिरव्या रानी. हिरवा पाला, हिरवे गवत खाते ना शेळी. पुढे आहे, ही माझी मणीमाऊ, म्हणते रोज फिरायला जाऊ. बघा बरं, मणीमाऊ काय दूध पिते ना, दूध ठेवलंय तिला.
तर अशा प्रकारे तो मुलगा म्हणतो, हे सगळेच माझे दोस्त, त्यांच्यासोबत वेळ जातो मस्त.
नंतर अजून बरेच आपल्याला इथे पाळीव प्राणी दाखवलेले आहेत. बघा बरं, इथे कोंबडी दिसते, तिची पिल्लं दिसत आहेत. कोंबडीला काही दाणे टाकलेले आहेत, ती पिल्लंही दाणे खात आहेत. त्यानंतर तिथे कोण आहे बरं? तर गाय आणि तिचं छोटंसं वासरू. अशा प्रकारे आपल्याला छानसं हे चित्र दाखवलं आहे. चला आता आपण प्रश्न बघूयात. हा पहिला प्रश्न आहे, पटपट कोण बोलतो? तर इथे आधीच सांगितलं ना, कोण बोलतो बरं पटपट? तर पोपट. नंतर दुसरा प्रश्न आहे, चिमणी कुठे खेळते? चिमणी अंगणात खेळते. तिसरा प्रश्न आहे, रुबाब कोण करतो? तर मोती कुत्रा रुबाब करतो. चौथा प्रश्न आहे, शेळी चरायला कोठे जाते? तर शेळी चरायला हिरव्या रानी जाते. पाचवा प्रश्न आहे, फिरायला जाऊ असे कोण म्हणते?
तर फिरायला जाऊ असे मणिमाऊ म्हणते. सहावा प्रश्न आहे, तुला आवडणारा पाळीव प्राणी कोणता? आता या प्रश्नाचं उत्तर मुलांना तुम्ही सांगायचं आहे. प्रत्येकाला वेगवेगळे प्राणी आवडतात की नाही? मग तुम्ही तुमच्या शिक्षकांना तुमचा आवडणारा पाळीव प्राणी आता पुढचा प्रश्न आहे, वरील प्राण्यांची तू कशी काळजी घेशील?
सांगायचा आहे.
बघा, इथे वेगवेगळे प्राणी आपण आताच पाहिले की नाही? मग काय काळजी घेणार? तर पाळीव प्राण्यांना अन्न द्यायचं, पाणी द्यायचं, निवारा द्यायचा, म्हणजे त्यांना छोटंसं घर द्यायचं. ही त्यांच्या गरजा आहेत ना, त्या आपण पूर्ण करायच्या. तसेच त्यांचं संरक्षण करायचं, प्राण्यांशी दयाळूपणे वागायचं. तर अशा प्रकारे आपण प्राण्यांची काळजी घ्यायची. चला तर मग, आवडला ना तुम्हाला व्हिडिओ? बघा, अशाच नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.